दीडशे कोटीचे रुपयाचे प्रलंबित देयके मागच्या दोन वर्षापासून थकीत असल्यामुळे आज आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आम्ही प्रेस संघटनेच्या माध्यमातून सर्व कॉन्ट्रॅक्टर जे काम करणार आहेत त्यांना विनंती करतो की उद्यापासून आपल्याला काम बंद आंदोलन करायचे आहे. या आव्हानात आमच्यासोबत Builder Association of India, Electrical Contractor Association, मजूर सहकारी संस्था, अनएम्प्लॉइड इंजिनियर्स या सर्व संस्थेचे पदाधिकारी इथे उपलब्ध आहेत आणि सर्वांनी आपापल्या कॉन्ट्रॅक्टर्सला आवाहन केलेलं आहे की तुम्ही संघटनेच्या याच्यातून आपण जर एक निर्णयावर पोहोचलो आहे की जोपर्यंत आपल्याला पैसे मिळणार नाही तोपर्यंत आपण काम नवीन कामे काही सुरू करणार नाही. आणि गव्हर्नमेंटची जी प्रोसेस आहे, टेंडर ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे निविदा भरताना आपण कुणाला थांबवू शकत नाही, परंतु आम्हाला पेमेंट मिळाले नाही, त्यामुळे आम्ही कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट करताय आणि सर्वांनी आमची बाजू ऐकून घेतलेली आहे. ज्यांना ज्यांना कामं मिळाले आहेत ते स्वतःहून त्यांचे कामं बंद करणार आहेत उद्यापासून. ही आमची संघटनेची भूमिका आहे. काही क्वेश्चन असेल तर सांगा.
तुम्हाला जे जे तुमचं जे पेमेंट आहे ते पेमेंट
ऑलरेडी कुछ काम शुरू है रवि भवन में और कई जगह काम चालू है.
एक मिनिट, एक एक हा
तुमचं जे पेमेंट आहे ते तुम्हाला घ्यायचे आहे सर्व कंत्राटदारांना, ते का बरं देत नाही?
हो,
काय असेल त्यांच्या मनात, कारण काय?
का बरं देत नाही याचं मागचं कारण आम्हाला समजत नाही आहे. कारण मागच्या सहा सहा महिन्यापासून आम्ही विविध निवेदन दिलेले आहे, आंदोलन केलेले आहे, भीक मागो आंदोलन केले आहे, दोन कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या सुद्धा केलेली आहे. यावर स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटलो होतो, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की सर्वप्रथम मी लहान कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट देणार आहे. आता त्यांनी लहान कुणाला समजलं हे समजत नाही आहे. ब्रिजचे कॉन्ट्रॅक्टर झाले, बिल्डिंगचे झाले, पण मेंटेनन्सच्या कॉन्ट्रॅक्टरला एकही रुपया मिळालेला नाही. त्याच्यामुळे आता हिवाळी अधिवेशनात काय होते की सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, मजूर सहकारी संस्था आहे, बाकी जनरल कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, दहा दहा वीस वीस लाख पन्नास पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत ते कामं राहतात. याच लोकांना पेमेंट मिळाले नाही आणि हे लोक वंचित राहिले. याचं मागचं कारण आम्हाला समजत नाहीये, का बरं मिळत नाही.
नहीं, उसमें एक है सुबोध जी की ऑलरेडी कुछ काम शुरू है. आप रवि भवन जाए, एम एल ए हॉस्टल, जैसा लगता है कुछ लेबर कुछ कुछ कर रहे हैं, वो आप लोग के थ्रू ही हो रहा होगा काम.
हाँ, जो भी काम चालू है, कुछ नए contractors भी है, कुछ पुराने भी है, ऑनलाइन टेंडर से हम लोग उनको रोक नहीं सकते, लेकिन पिछले साल के पैसे मिले नहीं है, इसलिए हमने सभी contractors को आह्वान किया है कि आप अपने काम जो भी है वो स्लो डाउन करके बंद कर दिए, दो चार दिन बंद करेंगे तो कोई फर्क पड़ने वाला नहीं है, क्योंकि ये सी एम साहब ने हमको खुद बोला हुआ है कि मैं छोटे contractors को पेमेंट पहले करूंगा, लेकिन वो ये भूल गए कि भी नागपुर में अधिवेशन है और अधिवेशन के पैसे ही हमने इनको दिए नहीं पिछले साल के, तो इस साल फिर से काम करा क्यों करा रहे हैं? करा रहे कोई बात नहीं, टेंडर भर दिए, लेकिन पहले आप पुराने पेमेंट तो दो.
हमको गवर्नमेंट हमको भी बैंक के पैसे भरना है, लेबर पेमेंट देना है, कोई कितना रुकेगा? आज एक साल हो गया, पिछले साल के कम से कम असेंबली के अस्सी से नब्बे करोड़ और बाकी जो मेंटेनेंस के ऐसे टोटल मिला के डेढ़ सौ करोड़ के काम सिर्फ डिवीजन एक के पेमेंट पर फंसे हुए हैं. उसके साथ साथ बाकी डिवीजन में भी बहुत सारे पैसे फंसे हुए हैं. पच्चीस पंद्रह के रोड के काम है, जिला परिषद के, डिवीजन दो के है, कुछ कुछ हेड में तो पैसे ही नहीं आए हुए हैं. तो सभी कॉन्ट्रैक्टर त्रस्त है. ये लोग जब नियोजन करते हैं तो एटलीस्ट जो बोला गया है शासन की तरफ से कि हम छोटे कॉन्ट्रैक्टर को पहले देंगे, तो एटलीस्ट उस उस हेड में थोड़ा सा पैसा डाल के उनको अगर नियमित रूप से हर एक महीने दो तीन महीने में पैसे दिए जाएंगे तो कोई काम बंद करने के लिए सोचेगा नहीं.
क्या आपको लगता है कि क्या आपको लगता है कि अब यदि आपका पेमेंट नहीं किया गया तो आने वाले चुनाव में इसका खामियाजा उन लोगों को भुगतना पड़ेगा?
हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये
नहीं, चुनाव की कोई बात नहीं है.
तो कौन बात कर रहा है? Any issue?
नहीं सर,
चुनाव से हमारा कोई संबंध नहीं है.
You have the rights, आप उन्हें पूछ सकते हो.
ओके,
बोलो, बी कंटिन्यू.
इस पे चुनाव का असर हमारे काम बंद करने से होगा या नहीं होगा ये हमको नहीं मालूम. हम हमारे राइट्स के लिए लड़ रहे हैं और हमने इसकी इसकी जो कल्पना है एक सात दिन पहले ही यहाँ के अधीक्षक अभियंता, चीफ इंजीनियर सभी को दी गई है कि बाकायदा हमने उनको निवेदन दिया है कि हमको अगर पैसे नहीं मिलेंगे तो हम लोग दिवाली के बाद में हम काम बंद करेंगे.
अच्छा सुबोध जी, एक अपन इम्पैक्ट की बात करते हैं.
महाराष्ट्रात एकूण किती महाराष्ट्रात एकूण किती महाराष्ट्रात एकूण किती अशी शासकीय कंत्राटदारांची देयकं प्रलंबित आहेत एकूण किती?
महाराष्ट्रात जे आपण न्यूज चालत आहे नव्वद हजार कोटीची देयके मागच्या एक दोन वर्षापासून थकीत आहे. त्याच्यापैकी फक्त पंधरा ते वीस टक्के पैसे त्यांनी दिलेले आहे. ते विविध हेडवर पैसे राहतात, त्याच्यामुळे पैसे आले पण पंधरा वीस टक्क्याच्या वर पैसे आले नाही. आपण आपल्याला सीएम साहेबांनीच म्हटलं होतं की मी लहान कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊ आणि येथे जितकेही आता सर्व उपस्थित आहे सर्व लहान लहान कॉन्ट्रॅक्टर्स आहे, काही सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहे, मजूर सोसायटीवाले आहे, ओपन टेंडर्सवाले आहे. तुम्ही लहान लोकांच्या पोटावर मारत आहे आणि मोठ्यांना मोठमोठे प्रोजेक्ट गव्हर्नमेंट आणत आहे, तर तुमच्याकडे याचा अर्थ की तुमच्याकडे पैसे आहे, परंतु मेंटेनन्सच्या कामाकडे पैसे का बरं देत नाही, याच्या मागचा गूढ काय आहे हे आम्हाला समजत नाही.
दरवर्षी हिवाळी अधिवेशनात दर दरवर्षी हिवाळी अधि
सुबोध जी, अपन एक करते इम्पैक्ट की बात करते हैं. आपने एक बोला, अच्छा, ले लो, एक एक ले लो.
एक हा ओके.
दरवर्षी हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिले जाते आणि तीस तीस कामं केली जातात, तीस तीस तारखेच. हा शासनाच्या विनाकारण खर्च नाही आहे.
शासनाचं कसं आहे की आता हे अधिवेशन आजच होत नाही आहे, दरवर्षी हिवाळी अधिवेशन होते आणि वर्षभर जे काही रविभवन असेल, आमदार निवास असेल, रवि असेल, इथे लोकांची वसाहत होत राहते आणि प्रत्येकाला असं वाटते जसं एक सणासारखं आहे तर त्यांच्यासाठी रंगरंगोटी, नवीन फर्निचर, नवीन हे, ते एस्टिमेट करणं त्यांचं डिपार्टमेंटचं काम आहे. आम्हाला टेंडर मिळते, आम्ही ते काम करतो.
अच्छा, इम्पैक्ट की बात करते हैं. आपने बोला विंटर असेंबली सेशन का हम काम रोक देंगे.
हाँ.
अब जनरली आप लोग आज ये इसी तारीख तक आप काम शुरू करते हैं और मैं इतने साल से कवर कर रहा हूँ, मुझे पता है कि ऑलमोस्ट लास्ट मिनट तक काम चलती रहता वहाँ पे हमेशा. तो अब आज काम बंद है, तो अब अगर आपको कल या दो एक हफ्ते बाद काम करना शुरू करना पड़ा तो कितना लेट होगा असेंबली का प्रिपरेशन?
हाँ, देखो, अगर हमारे को पैसा मिलता है, जो भी गवर्नमेंट जो प्रोसेस करना है वो करेंगे. हमको अगर पैसा मिलता है तो हम चौबीस घंटे का काम करके उनको दे देंगे. समय पे काम करके देने की फितरत कॉन्ट्रैक्टर की रहती है, बाकायदा उसको उसके पैसा मिलना चाहिए.
नहीं, बट जितना डिले हो रहा है उतना आपका काम भी डिले होगा ना,
ये तो गवर्नमेंट ने सोचना चाहिए, वो जानबूझ के डिले कर रहे हैं.
वर्किंग आवर्स बढ़ जाएंगे ना हमारे.
क्योंकि असेंबली को सात आठ दिसंबर चालू करते थे.
देखिए सर, हमने एक हफ्ता पहले यहाँ के चीफ इंजीनियर साहब को निवेदन दिया हुआ है, एस सी को दिया हुआ है कि हमारी बाजू आप वहां पे रखो, मंत्रालय में रखो. कोई गवर्नमेंट, महाराष्ट्र गवर्नमेंट के लिए डेढ़ सौ करोड़ रुपए कोई बहुत ज्यादा अमाउंट नहीं है. वो चाहे तो एक दस मिनट में रिलीज कर सकती है, लेकिन क्यों नहीं रिलीज कर रही, इसका कारण हमको समझ में नहीं आ रहा. और इसी माध्यम से हम लोग ये कर रहे हैं कि हम अब काम बंद करेंगे और जो भी आपको अगर डेट एक्सटेंड करना है तो डेट एक्सटेंड करनी पड़ेगी. हो सकता है कि उनको आठ तारीख को एक्सटेंड करके आगे करना पड़ेगा.
हमको निरंतर आश्वासन मिल रहे थे कि पैसे आ रहे हैं, दिवाली तक पूरे पैसे आपको मिल जाएंगे छोटे, इसमें हम है ना आशा किए और टेंडर भरे और काम चालू किए, लेकिन अब एक एक दिन जाते जा रहा, लेकिन कोई है ना पैसा आ नहीं रहा करके ये नौबत आई है आज काम बंद करने की.
आने वाले अधिवेशन में आपने अगर मांगे पूरी नहीं होती है तो आने वाले अधिवेशन में क्या प्रोटेस्ट वगैरह करने वाले हैं?
मांगे पूरी नहीं होती है तो अभी तो सिर्फ काम बंद आंदोलन हो रहा है. ड्यूरिंग असेंबली हम लोग रास्ते पे उपोषण करेंगे, उसके अलावा हमारे पास चारा नहीं है. लोकशाही मार्ग से जो भी हमारे पास में रास्ते हैं उस रास्ते से हम जाके सब हमारा प्रोटेस्ट करेंगे.
सर, सरकार की अनदेखी की वजह से मुन्ना वर्मा ने सुसाइड किया था कॉन्ट्रैक्टर, आप उसको स्ट्रिक्ट एक्शन लेने वाले थे, क्या एक्शन हुई क्या?
हाँ, देखिए, मुन्ना वर्मा के केस में जो भी मुन्ना वर्मा जी के जो बिल्स थे उसके हेड के ऊपर में जो कुछ पैसे आने थे, क्योंकि कैसा है कि वो एक डायरेक्ट कॉन्ट्रैक्ट उन्होंने नहीं लिया था, वो पेटी कॉन्ट्रैक्ट दूसरे से लेते थे, तो उसके उन ऐसे बहुत सारे कॉन्ट्रैक्टर्स जो पेटी में काम करते हैं और उनके उनके पेमेंट शायद उनके मिल रहे होंगे क्योंकि उनके चंद्रपुर बाकी जगह काम थे, लेकिन उनकी इंक्वायरी जो है वो सी I D अभी कर रही है, उसके ऊपर हमने कुछ ज्यादा बोलना वो उचित नहीं.
नहीं, हमने सुना है कि कॉन्ट्रैक्ट मिलने के बाद में कॉन्ट्रैक्टर को किसी को कमीशन देना पड़ता है, क्या सही बात है?
कमीशन देना पड़ता है, नहीं देना पड़ता है, ये तो आपको भी सब मालूम है.
मिलने के बाद का
आपका कहना क्या है?
जब आपको पैसे नहीं मिलेंगे तो हम कमीशन देंगे.
से देंगे बैंकों का ब्याज।
अभी तो हमको बैंक में हमारे सीसी लिमिट ली हुई है, हमारे कार लोन पे है, घर गिरवी रखा हुआ है, हमको वो देने के लिए पैसे नहीं है, इसीलिए तो पेमेंट हो सकता है कि उसी वजह से डिले हो रहा होगा. आपका जो क्वेश्चन है तो मैं समझ गया, पेमेंट डिले होने के पीछे का कारण हमको समझ में नहीं आ रहा है.
मैंने ऐसा लगता है लाड़ के कॉन्ट्रैक्टर स्कीम ऐसा लाना चाहिए करके अभी थोड़ा.
देखिए सर, बहुत छोटी
सरकार को कोई स्कीम की आवश्यकता नहीं है, बस जो हमारा पैसा है उसका
नहीं, नहीं,
हमारा हमारा
है वही मिल जाए बहुत है.
हमारा हक का पैसा मिल जाए वही बहुत है. लाड़की वगैरह ये सब कुछ हम नहीं चाहते.
सुभाषजी, अ, विषय गंभीर आहे, त्याला हास्यावर नेण्याचं काही कारण नाही. दोन अ, आत्महत्या झालेल्या आहेत. आता तुमच्यापैकी प्रत्येकाची पारिवारिक आणि अ, व्यावसायिक काय स्थिती आहे, घरी आणि बाहेर स्टाफ समोर काय फेस करतात ते सांगितलं तर चांगलं.
घरी आणि बाहेर स्टाफ म्हणजे घरीच जर आम्हाला जे जितक्या वाजता निघायचं राहते, काम असो की नसो, आम्हाला अकरा वाजता बाहेर निघावंच लागते. घरी बसून काय करणार आहे? शेवटी येऊन एक कुठेतरी आम्ही इथे बसतो, कारण मॅक्झिमम लोकांचे ऐंशी टक्के लोकांचे कामं हे बंदच आहेत. ज्या वीस टक्के लोकांचे काम सुरू असेल ते तरी फायनान्शियली थोडं जास्त त्यांच्याकडे असेल, कुणाकडे स्टाफ राहतो, कुणाकडे ट्रक्स राहतात, त्यांना ते मजबुरीने कामं सुरू करावं लागतात आणि ठेवतात. परंतु ऐंशी टक्के contractors हे फक्त घरी निघून सायंकाळपर्यंत कुठेतरी टाइमपास करतात. तुम्ही बघत असाल तर जिल्हा परिषद समोर बसतात, कधी रविभवनमध्ये बसतात, आमच्या ऑफिसमध्ये बसतात आणि असंच वेळ काढूपणा सुरू आहे. कारण सरकार वेळेवेळेनुसार आम्हाला आश्वासन देत आहे की या महिन्यात पेमेंट येणार आहे, आता येणार आहे, पाच टक्के आले, दहा टक्के आले, आणि असं झाल्यानंतर निधी कोणता येतो? फक्त इलेक्ट्रिक पाणी बिल भरण्याकरिता. त्याच्यामुळे कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट मिळत नाही आणि सर्व कॉन्ट्रॅक्टर्स आज आजच्या घटकेत फक्त टाइमपास करणं सुरू आहे.
ये क्लब क्लबिंग के कारण प्रॉब्लम हुआ क्या?
आर्थिक आर्थिक परिस्थिती पण खालावलेली आहे.
जो कॉन्ट्रैक्ट, छोटे कॉन्ट्रैक्ट्स को क्लब करने का डिसीजन लिया, क्या ये वन ऑफ the reasons है?
नहीं, उसमें उससे वजह से क्या हो रहा है कि जो क्लबिंग के जो टेंडर्स है, गवर्नमेंट छोटे कॉन्ट्रैक्ट्स को contractors को कम करना चाहती है. ये मेरा गवर्नमेंट के ऊपर डायरेक्ट आरोप है. जो जो मेंटेनेंस के एटलीस्ट पहले तो बड़े ओरिजिनल वर्क क्लब करके करते थे, अभी तो मेंटेनेंस के काम भी क्लब करके इन्होंने दस दस बीस बीस लाख के जो काम थे उसको क्लब करके डेढ़ सौ कोटी, सौ कोटी, एटी फाइव करोड़ का अभी मेडिकल में काम चालू है. पहले उसका टेंडर आया दस दस दो दो तीन तीन करोड़ रुपए का, पंद्रह पंद्रह दिन में क्या हुआ, वही नोटिस को कैंसिल करके फिर एटी फाइव करोड़ की एक ही नोटिस निकाले.
तलाठी कार्यालय भी क्लब किए, तलाठी कार्यालय.
इसका मतलब क्या होता है कि इनको छोटे contractors नहीं होना, जबकि छोटे contractors आपने जो स्कीम चालू की है, सुशिक्षित बेरोजगार अभियंता इतने बड़ी तादाद में बढ़ रहे हैं, मजदूर सहकारी संस्था भी बढ़ रही है, जनरल contractors है, किसी को काम करना है आप भर्ती कर रहे हैं.
हाँ, उनको पैसे कम नहीं पड़ रहे.
आज रोज के कम से कम हर मंगलवार को सौ से डेढ़ सौ नए रजिस्टर्ड contractors निकलते हैं, सिविल इंजीनियर्स. आज कम से कम तीन से चार लाख की उनकी संख्या होगी, लेकिन उनको देने के लिए इनका काम नहीं है. इसलिए आप देखो, जब भी सुशिक्षित बेरोजगार अभियंता की लॉटरी होती है, वहां केवल पचास काम रहते हैं और पांच सौ लोग रहते हैं. तो वो कभी आप उसके देखो कि गवर्नमेंट एम्प्लॉयमेंट देने के बजाय एम्प्लॉयमेंट खत्म कर रही है इस माध्यम से, क्लबिंग के माध्यम से.
बिलो टेंडर ले रहे हैं आजकल ठेकेदार लोग.
बिलो टेंडर लेने के पीछे बहुत सारे रीजंस रहते हैं.
उनके पास, जिसके पास मशीनरी है, लेबर्स है, वो क्या करेगा, उसको तो हफ्ते के पैसे देना ही है, गाड़ी भी चलाना है, तो अपना प्रॉफिट का लॉस करके वो काम करके देता है. और ऐसा नहीं है कि काम नहीं होता है, काम के ऊपर विजिलेंस, क्वालिटी कंट्रोल है, एस सी एस ये सबकी विजिट होती है. तो बिलो काम करता है, इसका मतलब वो काम में कुछ कॉम्प्रोमाइज करता है, ऐसा नहीं है, वो अपना प्रॉफिट छोड़ के काम करता है.
नहीं, कुछ कुछ ठेकेदार ब्लैक लिस्ट पे गए हैं.
देखिए, अगर आप ऐसा परसेंटेज देखेंगे तो ये दो चार पाँच परसेंट contractors हर जगह रहते हैं कि जो काम नहीं करते, छोड़ देते, उनको गवर्नमेंट की प्रोसेस है ब्लैकलिस्ट करने की. उसको ब्लैकलिस्ट करने का वो कॉन्ट्रैक्टर तो हाईकोर्ट में जाता और वहां से क्लीन चिट लेके आता, उसके ऊपर आप लोग सवाल नहीं उठाते कि इसको ब्लैकलिस्ट क्यों किया था. फिर ये बहुत सारी केसेस है, डिपार्टमेंट ने ब्लैकलिस्ट किया, हाईकोर्ट में गया कॉन्ट्रैक्टर, वहां से क्लीन चिट लेके आया, फिर से उसने टेंडर लिया.
सुबोध भाऊ, किती कामं
उसके बारे में आप लोग कुछ नहीं बोलते.
सुबोधजी, सुबोधजी, आता आपल्या contractor पैकी मागच्या
सुबोध भाऊ, तुमच्या विरोधामुळे किती करोडचे कामं थांबेल थोडं सांगा बरं.
एक मिनिट,
मागच्या वर्षीचा जो पेंडिंग आहे, थकबाकी असून सुद्धा असं किती कॉन्ट्रॅक्टर आहेत की ज्यांनी नव्याने टेंडर भरलेलं आहे आणि त्यांना टेंडर मिळालेले आहे?
मागच्या
फार कमी आहे, कमी.
मागच्या वर्षी ज्यांचे पेमेंट थकीत आहे त्या कॉन्ट्रॅक्टर्सनी यावर्षी सावध भूमिका घेतलेली आहे की एखादा काम चालू करायचं म्हणून करायचं, तसे कामं घेतलेले आहे. बरेचसे contractors मी जे म्हणत आहे की नवनवीन contractors येत आहेत, दर मंगळवारच्या दिवशी पन्नास शंभर रजिस्ट्रेशन नवीन होत आहे, सुशिक्षित बेरोजगार येत आहे, त्यांनी टेंडर घेतलेला आहे. काम निघाले तर घ्यावंच लागते. लोकांना असं वाटते की आता सरकारी नोकरी नाही आहे, सिव्हिल इंजिनियर्सला कॉन्ट्रॅक्टर शिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. आणि गव्हर्नमेंटचे काम काम ह्याच्यामुळे लोक करतात की आज नाही उद्या कमीत कमी शंभर टक्के पैसे मिळण्याची खात्री राहते, परंतु ही खात्री आता मिळत नाही आहे. त्याच्यामुळे लोकांनी मागच्या वर्षी ज्यांनी काम घेतले होते ते या वर्षी थांबले, पण या वर्षी पुन्हा नवीन लोक तयार झालेले आहेत. किती लोकांना आपण थांबवू शकतो?
पण नवीन लोकांना टेंडर भरण्याकरता कामाचा जो अनुभव आहे त्याचा प्रमाणपत्र जोडणे आवश्यक नाही का?
पन्नास लाखापर्यंतच्या कामाकरिता काही प्रमाणपत्राची गरज नाहीये, फक्त registration, G S T, PAN number इतकंच लागते. आणि हे सर्व मेंटेनन्सचे काम आहे, त्याच्यामुळे याला एक्सपिरियन्स सर्टिफिकेटची गरज नाही आहे. जे एक कोटीच्या वरचे काम आहे त्याच्यात ते टेंडर कंडिशन लागू होतात.
सुबोध भाऊ, तुमच्या विरोधामुळं किती करोडचे कामं थांबू शकते असं तुम्हाला वाटतं?
काय
तुम्ही जो हा विरोध करून राहिले पैसे याकरता, तर किती कामं थांबेल असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे तुम्ही जे आवाहन करून राहिले ना कामं.
हे बघा, जितकेही contractors आहे आता इथे तुम्ही बघत असाल की कमीत कमी पन्नास साठ contractors ज्यांनी कामं घेतलेले आहेत तेही उभे आहेत, त्यांनी नाही घेतलेले आहेत त्यांचाही सपोर्ट आहे. आम्हाला कॉन्ट्रॅक्टर कडनं सपोर्ट असल्याशिवाय आम्ही एवढी मोठी स्टेप घेणार नाही. आम्ही आधी कॉन्ट्रॅक्टरच्या तीनदा मिटिंग घेतल्या की आपल्याला जी स्टेप घ्यायची आहे ती आपण एकदम विचार करूनच घेतलेली आहे की कामावर बहिष्कार टाकणे याचा अर्थ चार दिवस बहिष्कार जर सुरू राहिला तर त्याचा काय इफेक्ट होईल ते सर्वांना माहित आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के कामं बंद राहतील याची खात्री देतो.
नाही नाही हिवाळी अधिवेशनासाठी किती
निविदा निघाल्या यावेळी.
यावर्षी चौऱ्याण्णव कोटीच्या निविदा निघालेल्या आहेत आणि काही निविदा ऑनलाईन अद्यापही आहेत आणि बरेचसे निविदा अजून निघतील, कारण एक महिना अजून आहे. त्याच्यामुळे जे काही पेंडॉलची निविदा असेल, स्टोअरच्या निविदा असतील, त्या यायच्या आहेत. सोबत सोबत इलेक्ट्रिकलच्याही निविदा भरपूर आहेत. इलेक्ट्रिकलचेही भरपूर कामं करावं लागते त्यांना. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरने तर कालच आम्हाला सांगून दिलं आहे की आम्ही तर निविदाही भरल्या नाही, कारण त्यांना दोन वर्षात तीन वर्षापासून पेमेंट मिळाले नाही.
कॉन्ट्रॅक्टर्सनी कॉन्ट्रॅक्ट अगर घेतले नाही तर काय अधिवेशन कॅन्सल होऊ शकतं का?
ते आम्ही कसं सांगू शकतो?
आमची हे नाही आहे, शासन ठरवेल.
तो शासनाचा निर्णय.
सर, आपको जब कॉन्ट्रैक्ट मिलता है, अगर उनकी तरफ से पेमेंट में डिले हो रहा है तो कोई क्लॉज है क्या कि आपको पेनल्टी मिलती है? कुछ तो अग्रीमेंट में क्लॉज होता होगा.
सर, एग्रीमेंट में क्लॉज ऐसा है ही नहीं कि आप एक्चुअली पहले था कि within forty five days call payment देना चाहिए करके, लेकिन उसके लिए तुम्हारे को हाईकोर्ट कोर्ट में जाके पिटीशन डालना पड़ता है और उस पिटीशन डाले तो तुम्हारा उसमें कैसा रहता है कि तुम्हारा बिल जो है विद इन फोर्टी फाइव days वहां पे पुटअप रहना चाहिए, उसकी सर्टिफिकेट रहना चाहिए. अभी आज हम लोग बिल भी डालते हैं तो सरकारी यंत्रणा है, वो बिल को जब तक के पैसे आते नहीं तब तक वो वैसे ही पड़ा रहता है, पास ही नहीं होता है. उसके लिए पास होना पड़ता है. और एक छोटे छोटे कॉन्ट्रैक्ट के लिए एक पाँच लाख, दस लाख, बीस लाख, चालीस लाख के लिए हमेशा कोई कोर्ट में नहीं जाएगा. उसको पुराएगा ही नहीं, वकील ही उतने पैसे ले लेंगे.
पुरता ही नहीं उसको कोर्ट में जाना.
कोणत्या कोणत्या संघटनेचे त्यांचे नाव?
संघटनेचे नाव हा नागपूर कॉन्ट्रॅक्ट पदाधिकारी में मेन नागपूर contractors असोसिएशन, हो, Vidarbha contractors association, Nagpur contractors association, builder association of India, unemployed engineer, मजूर सहकारी संस्था, राज्य अभियंता संघटना, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ.
म्हणजे नाही नाही नाव सांगा.
ओके. अ, अ, महाराष्ट्र राज्य महा कंत्राटदार महासंघाचे अ, कार्याध्यक्ष संजय मैन, builder association of India Butibori चॅप्टरचे सचिव रवींद्र चव्हाण, नागपूर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सचिव रुपेश रणदिवे, अनिल इकनकर, सारंग पनवेलकर, मजूर सहकारी संस्थेचे संस्थापक अ, मोहनजी समर, इलेक् काटोल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन संदीप तरडेजी, इलेक्ट्रिकल contractor असोसिएशनचे अनिल मानापुरे, प्र- प्रफुल मोहोड, अनएम्प्लॉइड इंजिनियर्स असोसिएशनचे मासुमारेजी आणि महाराष्ट्र राज्य अभियंता संघटनाचे रोहित देशमुख.
उद्यापासून काम बंद आंदोलन.
हा.